खडपातले मोती म्हणजे कालवा. कालवा दिसाक मोतयासारखी दिसतात. आज मी घेऊन येलय कालवा. आज मी करतं कालवा मसाला. ती आणलं, स्वच्छ धुतलंय आणि अशी त्याची ना कच असता ती काढून घ्यायची आणि परत व्यवस्थित धुवायची आणि अशी पिळून घ्यायची. एक कढई घेतले, त्याच्यात घातलं तेल, बारीक चिरून कांदो, कांदो भाजून झाल्यावर बारीक चिरून टोमॅटो, तो पण व्यवस्थित परतायचो. वरसून घातले आला लसूण पेस्ट, ती परतून झाल्यावर हळद आणि गरम मसालो म्हणजे भाजको जो आम्ही करतो तो व्यवस्थित परतल्यावर कालवा घातले, ती पिळून घालायची. पाणी आपोआप सुटतं तेका आणि व्यवस्थित परतायची आणि झाकून शिजवून घ्यायची. कालवा पटकन शिजतात. ह्याच्याबरोबर केले गरमागरम भाकरी, अप्रतिम चव लागता. अशी करून बघा. व्यवस्थित शिजल्यावर मीठ घालायचा, मस्त उकळी आणायची. वरसून 1 किंवा 2 चमचे कांद्या खोबऱ्याचं वाटप घालायचं, जा भाजके आम्ही करतो ता. नुसती तव्यार कोलीम परततो तशी परतून खाल्लास तरी चविष्ट लागतात. उकळी इली की कोथिंबीर घाला. अशी करा, खावा, आवडतली तुमका, लय भारी लागतात. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब.